राज्यातील शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने TET अनिवार्य केल्यानंतर सर्व शिक्षकांमध्ये असंतोषाचं वातावरण होतं. मात्र आता हायकोर्टाच्या एका निकालामुळे शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्यामुळे कट ऑफ डेटचा मुद्दासुद्धा निकाली निघाला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. 1 सप्टेंबर 2025 आधी TET परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नव्याने ही परीक्षा देण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाने दिला आहे. TET परीक्षा सर्व शिक्षकांना बंधनकारक आहे. 2 वर्षात शिक्षकांनी ही परीक्षा द्यावी, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने याच तारखेला दिले. मात्र जे शिक्षक आधीच ही परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत त्यांना TET द्यावी लागेल का, असा मुद्दा उपस्थित झाला होता. त्यावर आता न्यायालयाने स्पष्टीकरण दिले आहे. पुणे येथील सारंग चौरंगे व संगीता साळुंके यांनी ॲडव्होकेट सुरेश पाकळे, ॲडव्होकेट सौरभ पाकळे व ॲडव्होकेट निलेश देसाई यांच्यामार्फत दाखल केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती गौतम अखंड यांनी हा निकाल दिला. TET परीक्षा उत्तीर्ण शिक्षकांची सेवा बाधित होणार नाही, त्यांना पदोन्नतीत अडथळा येणार नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. या दोन्ही शिक्षकांनी 2019 व 2020मध्ये TET परीक्षा दिली होती. मात्र 31 मार्च 2019 आधी TET न दिल्याने या शिक्षकांना विना अनुदानित शाळेतून अनुदानित शाळेत बदली दिली जात नव्हती. बदली नाकारणारे शिक्षण विभागाचे निर्देश खंडपीठाने रद्द केले. या दोन्ही शिक्षकांचे बदली प्रस्ताव मान्य करावेत, असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तर कट ऑफ डेटचाही मुद्दा निकाली. 2009मध्ये शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर शिक्षकांना TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली. 2015पर्यंत ही परीक्षा देण्याची सक्ती करण्यात आली. त्यानंतर 31 मार्च 2019पर्यंत ही मुदत वाढवण्यात आली. त्यामुळे या तारखेनंतर TET देणाऱ्यांची सेवा व पदोन्नतीचा मुद्दा उपस्थित झाला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाची निकालाची तारीख 1 सप्टेंबर 2025पर्यंत TET दिलेल्या शिक्षकांना पुन्हा TET देण्याची गरज नाही, असेही मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तर TET आणि CTET एकच. केंद्र सरकारकडून घेण्यात येणारी CTET व राज्य शासनाची TET परीक्षा यात काहीच फरक नाही, असेही न्यायालयाने नमूद केले आहे. त्यामुळे दोन्हीपैकी एक परीक्षा दिलेल्या शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. तर 2019च्या TETला ही लागू नाही. 2019मध्ये झालेल्या TETमध्ये गैरप्रकार झाला होता. या परीक्षेला हा निकाल लागू होणार नाही. या परीक्षेतील प्रत्येक उमेदवारानुसार प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा, असेही आदेश न्यायालयाने दिले आहेत.